प्रधानमंत्री ग्राम सडक योजना अंतर्गत सांगली जिल्ह्यातील मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेअंतर्गत जी कामं धरण्यात आलेली होती रस्त्यांची त्या कामाची म्हणजे विभागणी अशी करण्यात आलेली आहे की ग्रामसडक मंत्र्यांच्या मार्फत मंत्रालयातूनच हा जी आर काढला आहे तो जी आर काढत असताना त्यांनी काय केलं आहे तर सांगली जिल्ह्यातल्या दोन ते तीन तालुक्यांना एकत्र करणे एकत्रित करून त्या तालुक्यातली जी काही दहा अकरा कामं आहेत रस्त्याची काँक्रीटची ती कामं एकत्रित करून क्लबिंग करून हे पॅकेज टेंडर पद्धतीनं सांगली जिल्ह्यातील ग्राम सडक योजनेअंतर्गत एकशे अठ्ठ्याण्णव कोटी चौऱ्याहत्तर लाखाचं टेंडर हेनी काढले आणि ह्या टेंडरमध्ये मी सध्या बघितलं तर बेडक ते लोकूर हा रस्ता पाच कोटी एकसष्ट लाखाचा झालेला आहे साधारण एक, जा एक वर्षापूर्वी त्यानंतर मान्य पालकमंत्री या ह्या मतदारसंघाचे आमदार सुरेश खाडे यांनी परत त्याच रस्त्यावर साठ लाख रुपये खर्च केलेले आहेत आणि आत्ता परत तिसऱ्यांदा म्हणजे एक वर्ष ते दीड वर्षाच्या कालावधीत साडेचार कोटीचा निधी या मुख्यमंत्री ग्रामविकास सडक योजनेअंतर्गत ह्याच रस्त्यासाठी धरला आहे परत टाकळीच्या रस्त्याची सुद्धा अशीच अवस्था आहे मग आम्ही या निवेदनाच्या माध्यमातून मान्य सो भारत सरकार मान्य राज्यपाल महाराष्ट्र राज्य आणि मान्य मुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य यांना आम्ही आज एम पक्षाच्या वतीनं निवेदन देतोय मार्फतीनं जिल्हाधिकारी सांगली आपण त्यात मागणी अशी केलेली आहे की पालकमंत्र्यांनी या सांगली जिल्ह्यातील दिल जे रस्ते केलेले आहेत त्यातल्या बऱ्याच रस्त्यांवर त्यांचा आमदार फंड वापरलेला आहे पंचवीस पंधराचा फंड वापरलेला आहे परत आणि ती त्याच रस्त्यावर खर्च होऊन दोषदायित्व कालावधी अजून शिल्लक असताना परत एकदा साडेचार कोटी पाच कोटी असेच त्या रस्त्याला रक्कम धरून हे रस्ते करण्याचा प्रयत्न सुरू आहे आणि हे टेंडर जे काढले गिरीश महाजन या ग्राम सडक योजनेचे जे मंत्री आहेत त्यांनी काढलेलं आहे आणि हे टेंडरची पद्धतीने पॅकेजिंग पद्धतीने केलेलं आहे जर ह्या सांगली जिल्ह्यासाठी एकशे अठ्ठ्याण्णव कोटीचं टेंडर असेल तर महाराष्ट्रातल्या बत्तीस तेहत्तीस जिल्ह्यामध्ये साधारण पाच ते सहा हजार कोटीपर्यंत हा आकडा जातो म्हणून आपण माननीय मुख्यमंत्र्यांना मान्य राज्यपाल माननीय प्रधानमंत्र्यांना चौकशी करण्याची मागणी केलेली आहे आणि ह्या चौकशी अंती हे सांगली जिल्ह्यातीलच नव्हे महाराष्ट्रातील अशा पद्धतीचे मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेअंतर्गत सन दोन हजार चोवीस पंचवीसमध्ये जे आत्ता चालू टेंडर प्रसिद्ध केलेले आहेत ते सर्व टेंडर रद्द करण्याची मागणी केलेली आहे आणि जर आपण पंधरा दिवसाचा कालावधी यात दिलेला आहे पंधरा दिवसात जर ह्याच्यावर कारवाई झाली नाही तर सोळाव्या दिवशी माननीय उच्च न्यायालय मुंबई इथं आपण या सर्व सांगली जिल्ह्यातल्या नागरिकांच्या वतीनं जनहित याचिका दाखल करणार आहोत असा इशारा आपण आज इथे देतोय जय भीम जय भारत जय शिवराय जय महाराष्ट्र जिल्हा परिषदमध्ये विभाग आहे त्यांचा ज्याचा कार्यकार्य आहे त्यांचाच कॅप्पलेलं आहे पण हे काय झालंय की ग्राम सडक मंत्री जे आहेत गिरीश जिल्ह्यातल्या त्या दोन तीन तालुक्यात